नमस्कार मंडळी, सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण तांबा पितळची भांडी कशी घासायची, तांब्याची असो वा पितळची, तर एकदम सोपी पद्धत आहे. आणि
एवढी भांडी आपण फक्त पाच रुपयामध्ये क्लीन केलेली आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच कळेल.
तर इथं तुम्ही काही कष्ट न करता, जास्तीचा हात दुखवायची गरज नाही की काही नाही, हात काळे करायची गरज नाही. छोटे भांडे असो किंवा मोठे भांडे असो, अगदी पटकीने असे हे का क्लीन होऊन निघतात. कितीही काळे झालेले असले तांब्याची भांडे किंवा पितळची तरी अगदी चमकदार अशी भांडे निघतात. तर तुम्हाला हात काळे करायची गरज नाही. पावडरने भांडे घासली तर हात काळे होतात आणि हातामध्ये ते काळपटपणा जाऊन बसतो. हाताला चिरा पडलेल्या असतात आपल्या, जर एखाद्याचे हात पिटाळा असले तर त्याच्यामध्ये जाऊन बसतं. तुम्ही साबण लावून जरी धुतलं तरी ते लवकर निघलं जात नाही. तर हे अशा प्रकारे न करता एकदम सोप्या पद्धतीने आज आपण भांडे पितळाची आणि तांब्याची साफ करणार आहोत. तर इथं माझा हा पितळाचा मोठा हंडा आहे. तर ह्याला एक घासायचं म्हटलं तरी एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकीने असा निघला जातो. ह्याला हंडा घासायचा म्हटलं आपण पावडरनी तर कमीत कमी ह्याला दहा ते पंधरा मिनटं लागतो. तर एकदम पाच मिनटाच्या दोन मिनटातच आपला हंडा हा घासून धुवून हो तयार होतो.
तर ही आहे पाणी पिण्याची तांब्याची पिंप, अगदी पटकन अशी निघते.
दोन्ही मिक्स असे भांडे मी तुम्हाला आज क्लीन करून दाखवणार आहे. एकदम काळे असे कुट्ट झालेले आहेत, डाग पडलेले आहेत, तरी एकदम क्लीन असे भांडे निघणार आहेत. तर हा पितळाचा मोठा हंडा आहे. तर हे पण बघा, एकदम पाणी टाकलं तरी एकदम क्लीन होत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला हे सगळं याची कृती समजेल. तर इथं पाणी थोडंसं टाकून आपण हंड्याला अगदी थोडंसं घासलेलं आहे, तरी एकदम असं बघा तुम्ही हाताला पण काळं लागत नाही आणि हा एकदम असं क्लीन असं निघलं जातं. जिथं जिथं पाणी पडलेलं आहे तिथं एकदम क्लीन दिसत आहे आणि जिथं पाणी नाही आहे तिथं असं जरा थोडंसं आपलं पहिल्यासारखं डाग दिसत आहेत, घाण दिसत आहे. तर इथं आपण मोठा हंडा तर आपण ह्या पाण्यामध्ये बुडवू शकत नाही, तर तुम्ही चमच्याने किंवा घासणीने किंवा लिंब लिंबाचं जे साल्ट असतं ते त्यात बुडवून तुम्ही हे घासू शकता. तर अगदी हात हे एकदम क्लीन आहेत, अगदी काळे अजिबात होत नाहीत. तर हे अशा प्रकारे आपल्याला हंडा असा चोळून घ्यायचा आहे. तर ह्याला आता आपण ही हिरवी घासणी जी असते आपली भांडे घासायची, त्या पाण्यामध्ये जे आपण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये बुडवून हे चौकून असं ह्याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा एकदम असं क्लीन होत चाललेलं आहे. जास्त असं खराब झालेलं होतं तिथं आता एकदम असं पिवळसर आणि क्लीन असं दिसत आहे.
तर एकदम चोळून घ्यायचं चौकून असं, तर एकदम क्लीन असा हंडा आपला निघालेला आहे मोठा. तर ही आहे पूजाची ता छोटीशी कळशी. तर बघा तुम्ही हे, तर किती फरक दिसतो बुडवल्यावरती. खालच्या पाण्यामध्ये बुडवलं तर एकदम असं क्लीन दिसत आहे, एकदम चकाकी, आणि वरती थोडंसं आपल्याला खराब दिसत आहे. तर हे चौकून असं आपण आता हे छोटं आहे म्हणून पाण्यात बुडवून घेऊ शकतो. मोठी जर भांडी असली तर तुम्ही तसं घासणीनं किंवा हे लिंबाचं एकदम लिंबू पिळून घेतलेलं आहे त्याचं हे एकदम साल्टं जे असतं बुडात उरलेलं, तर त्यांनीही तुम्ही जास्त जर डाग काळपट एकदम निघत नसेल, हिरवा असा डाग पडलेला, तर थोडंसं तुम्ही त्याने घासलं तरी ते लगेच निघून जातं. तर हे अशा प्रकारे हे घासून घेतलं तर तांब्या पण एकदम क्लीन झालेला आहे. तर माझ्याकडं भरपूर सारे अशी भांडे मी घासाय काढलेली, तर म्हटलं सगळे तांब्या पितळाचे जेवढे भांडे असतील तेवढे आपण आज सगळे भांडे फळीवरचे घासून घेतलेले आहेत. तर इथं बघा तुम्ही पाहू शकता एकदम देवाचा तांब्या क्लीन झालेला आहे तांब्याचा. तर एकदम लगेच आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुतलं तर ह्याला पाणी सध्या जास्त लागत नाही धुवायला. तर आपण जर पावडरने घासलं जर काळंपट्ट असं पाणी निघतं आणि त्याला भरपूर सारं पाणी लागतं. आता हा पितळाचा पंचपाळा आहे, तर हे अगदी त्याच्यात थोडासा फिरवला तर बघा तुम्ही सांग सांग किती चकाकीक असता पंचपाळा मस्त असा निघालेला आहे. तर लगेच बुडवून घेतले की पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि कपड्याने कॉटनच्या पुसून घ्यायचं, म्हणजे डाग अजिबात पडत नाही. तर इथं पेला आहे, आरती आहे, तर ही सध्या एकदम क्लीन निघालेली आहे. तर अगदी सोप्या पद्धतीनं जास्तीचं कष्ट न करता तुम्ही हे भांडे क्लीन करून घेऊ शकता. एकदम स्वच्छ असे आतला काळपटपणा सध्या ह्या पेल्याचा गेलेला आहे. एकदम स्वस्त स्वच्छ असे हे भांडे निघतात. तर इथं हे गाय आहे तांब्याची, ती सध्या किती छान अशी चमकत आहे. समय आहे, आपलं पूजेचे ताट आहेत ते सध्या एकदम क्लीन असे ताटं निघालेले आहेत.
तर इथं एक आपलं पितळाचं टोपलं होतं, ते पण इथं घासलं ना तर एकदम असं क्लीन असं निघालेलं, एकदम काळं कुट्ट झालेलं आणि डाग ह्याला भरपूर सारे होते. तर एकदम
तर हे सध्या घेतलेलं आहे स्वच्छ करून, तर अगदी थोडंसं पाणी टाकून इथं चोळलं तरी तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन झालेलं आहे. ह्याचा लालसरपणा घाण झालेलं जे आहे ते एकदम असं पटकन असं निघून गेलेलं आहे. तर एक थोडंसं तेच पाणी आता थोडं त्यात भांडे बुडवले म्हणून ते थोडंसं जरा खराब दिसत आहे पाणी, हिरवट असं. तर आता हे जे मोठी भांडी आहेत ते शेवटी घासून घेतलेले आहेत आणि थोडंसं थोडंसं अगदी चोळून घेतलं लिंबाने किंवा घासणीने तर तुम्ही एकदम स्वच्छ आणि क्लीन अशी भांडे निघतात. तर जास्तीचं कष्ट न करता तुमची भांडे एकदम क्लीन चकाकी असे अगदी नव्यासारखे भांडे निघतात. आता ही पिण्याची पिंप आहे तांब्याची, तर एकदम अशी क्लीन अशी निघालेली आहे. ह्याला जास्तीचं कष्ट लागतात. तुम्ही अगदीच पाण्याच्या पाणी घेऊन थोडंसं लिंबा बुडवून ते तुम्ही चोळलं हाताने किंवा लिंबाच्या सालट्याने तरी हे बघा एकदम मस्त अशी पिंपलगद अशी आपली जास्तीचं कष्ट न करता हे निघालेले आहे. तर लगेच स्वच्छ पाण्याने धुतलं म्हणजे डाग पडत नाही आणि कोरड्या एकदम सुती कपड्याने ह्याला पुसून घ्यायचं. तर ह्याला लगेच पुसून ठेवल्यावरती फॅनच्या हवेला किंवा आपण बाहेरच्या हवेला जरी ठेवलं तर एकदम असं सुकले जातात. तर ही मोठ्या माझ्या समया आहेत त्या सदा एकदम क्लीन अशा निघालेल्या आहेत. तर ही पितळच्या समया आहेत मोठ्या. तर हे आपण आता घासलेल्या आहेत तर एकदम स्वच्छ आणि क्लीन अशा समया निघालेल्या आहेत. तर आपण भांडे घासताना इतक्या जे पाणी वापरलं आहे ते पाणी कसं तयार केलेलं आहे तर तुम्ही पाहू शकता. तर इथे घेतलेलं आहे हे सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व पण त्याला म्हटलं जातं आणि एक लिंबू घेतलेला आहे. तर इथं टोपल्यामध्ये आपण व एक तांब्याभर पाणी टाकून त्याच्यामध्ये हे जे सायट्रिक ॲसिड आहे तीन चमचे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर हे सायट्रिक ॲसिड फक्त आपण दहा रुपयाचं एवढं सायट्रिक ॲसिड आणलं, त्यातलं पण निम्मं सायट्रिक ॲसिड उरलेलं आहे आणि हे ह्याच्यामध्ये चांगलं चमच्याने विरघळून घेतलेलं आहे. फक्त पाच रुपयामध्ये आपला एवढे भांडे घासून तयार झालेले आहेत. न कष्ट करता आणि वेळ वाया न घालवता, हात न काळे करता आपले एवढे भांडे मोठी असो किंवा छोटी, तांबा असो किंवा पितळ, अगदी क्लीन झालेले आहेत सगळे भांडे. तर जास्तीचा वेळ न घालवता तुम्ही सध्या या पद्धतीने भांडे क्लीन करू शकता. कितीही काळे झालेले असो किंवा जास्ती दिवस आपण घासलेले नसेल, डाग पडलेले असतील, हिरवट वगैरे, तरी ते अगदी क्लीन होतात. समया असो, इथं किती मोठ्या मोठ्या समया, पाण्याची पिंप वगैरे घासलेले, किती डाग पडलेले, फक्त आणि फक्त पाच रुपयामध्ये एवढी सारी भांडे घासून एकदम नव्यासारखी चकाकी आणि जास्तीचं कष्ट न करता, हात काळे न करता तुम्ही फक्त पाणी तयार करून तुम्ही हे भांडे क्लीन करू शकता. तर तुम्हाला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.